वाशिम जिल्हा अधिकारी कार्यालय येथे एस टी आरक्षणासाठी गोर बंजारा समाज बांधवांचा महामोर्चा. वाशिम जिल्ह्यातील गोर बंजारा समाज बांधव आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर सकाळी अकरा वाजता वाशिम कृषी बाजार समिती येथून आंबेडकर पुतळा, पाटणे चौक मार्ग, अकोला नाका, जिल्हाधिकारी कार्यालय येथे आला आहे. ह्यामध्ये एक गोर सव्वा लाखेर जोर, उठ बंजारा जागा हो, एस टी आरक्षणाचा धागा हो, अशा प्रकारचे नारे लावत जिल्हाधिकारी कार्यालय येथे धडकला आहे. त्यामध्ये सर्व बंजारा समाज बांधवांना एस टीमध्ये सामावून घेऊन त्यांना एस टीचे हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्यात यावे. हा महामोर्चा ऐतिहासिक मोर्चा झाला आहे, असे बंजारा समाज बांधवांनी आपले मत व्यक्त केले असून या मोर्चामध्ये बंजारा समाजातील महिलांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. अशा प्रकारे गोर बंजारा समाज बांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून यामध्ये नायक कारभारी तथा बंजारा समाजातील बरेचसे नेते मंडळी उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल तिवारी.